हो, तर याचं लोकेशन नदीपासून किती 200 मीटर. हे आता आपल्या लोकांनी ठेवली.
पुरातन अवशेषाबद्दल माहिती. मौजे भोन, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा हे जिगाव प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात येत असून शेगाव तालुक्यापासून उत्तरेस सुमारे 21 किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीच्या उजव्या तीरावर वसले आहे. मंजूर प्रकल्प अहवालानुसार मौजे भोन सुमारे 372.20 हेक्टर जमीन बुडीत क्षेत्रामध्ये बाधित होते. परंतु सदर ठिकाणी डेक्कन कॉलेज पुणे येथील पुरातत्वज्ञ डॉक्टर भास्कर देवतारे यांना पूर्णा नदी काठावरील गवेषणातून या महत्त्वपूर्ण पुरातत्वीय स्थळाचा शोध लागला. सकृत दर्शनी येथे मोठ्या प्रमाणात पुरातत्वीय अवशेष आढळले. गावातून नदीकडे जाणाऱ्या घळवजा रस्त्याच्या दुतर्फा आढळणाऱ्या विटा आणि मातीच्या कड्या वापरून बांधलेल्या विहिरी निदर्शनास आल्या. हे सर्व या स्थळाच्या समृद्ध इतिहासाची साक्ष पटवून देतात. या स्थळाचा उल्लेख प्राचीन लिखित संदर्भ साधनांमधून उपलब्ध होत नाही. प्राचीन अवशेषाने भोनचा अर्ध्याहून अधिक परिसर हा आजच्या भोन गावाने व्यापला आहे. येथील उत्खनन हे सीमित स्वरूपाचे होते. त्यातून मिळालेले मृण्मय अलंकार, नाणी व इतर पुरातन वस्तू आणि वीट बांधकामाचे अवशेष हे या स्थळाचा कालखंड आणि स्वरूप स्पष्ट करतात. येथे मुख्यत्वे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकाच्या उत्तरार्धापासून ते इसवी सनाच्या प्रारंभापर्यंतचे अवशेष मिळाले आहेत. उत्खननातून मिळालेली नाणी प्रामुख्यानं लेखरहित टंकित अनइन्स्क्राइब्ड कास्ट प्रकारातील आहे. ही नाणी इसवी सन पूर्व शेवटच्या 3 शतकांच्या कालखंडात मोठ्या प्रमाणात प्रचलित होती. याशिवाय लेखयुक्त टंकित 5 नाणी सापडली असून त्यातील एका नाण्यावर सादवाहन असे लिहिलेले आहे. या कालखंडात उज्जैन परिसरात प्रचलित असणारी काही नाणीसुद्धा येथे आढळली आहेत. यावरून भोन परिसराचा मध्य प्रदेशाशी असलेला संबंध सिद्ध होतो. येथील काही मृण्मय अलंकारांचे नमुने मध्य प्रदेशातील भारहूत येथील शुंगकालीन शिल्पात पाहावयास मिळतात. कार्बन 14 पद्धतीनुसार हा कालखंड वरील काळाशी साधर्म्य दर्शवतो. येथे विविध प्रकारची वीट बांधकामे उत्खननात स्पष्ट झाली असून त्यात स्तूप, कालवा आणि विटा या मातीच्या कड्या वापरून बांधलेल्या विहिरी यांचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. स्तूपाचे अवशेष प्राचीन भोन गावाबाहेर पश्चिमेस आढळून आले. हा स्तूप विटांमध्ये बांधलेला असून आता फक्त त्याचा प्रदक्षिणा पथ आणि मेढीचे अवशेष मिळाले आहेत.
मौजे भोन शिवारात प्राचीन स्तूपाचा प्रथम टप्प्याचा पाणीसाठा जून 2024 पर्यंत नियोजित आहे. त्यामुळे सदर उत्खनन हे कालमर्यादेचे असल्याने ठराविक काळात व नियोजन पद्धतीने हाती घ्यावे लागणार आहे. पुरातत्व विभागाने निश्चित केलेल्या व्याप्तीनुसार सदर क्षेत्रात करण्यात येणाऱ्या उपाययोजना व त्याकरिताचा प्रस्ताव माननीय संचालक, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना माननीय मुख्य अभियंता, जलसंपदा विभाग, अमरावती यांनी दिनांक 1/9/2021 रोजी सादर केला आहे. प्रकल्पात अंशतः पाणीसाठा निर्मितीच्या उद्दिष्टानुसार व पुनर्वसनाची तसंच भूसंपादनाची सद्यस्थिती लक्षात घेता प्रकल्पात पूर्ण संचय पातळीपर्यंत पाणीसाठा केल्यास या क्षेत्रामध्ये पाण्यामुळे अवशेषांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, याचा विचार करून उपाययोजना खालीलप्रमाणे प्रस्तावित आहे. मौजे भोन, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा हे जिगाव प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात येत असून प्रकल्पापासून साखळी क्रमांक 37,500 मीटर वर आहे. महत्तम पूर पातळी रेषा हाय फ्लड लेव्हल 240.561 मीटर असून या क्षेत्रामध्ये पाणी येणार नाही याचा विचार करून उपाययोजना म्हणून मातीकाम शीर्ष बंध पातळी टॉप बंड लेव्हल 244.955 पर्यंत प्रस्तावित आहे. साखळी क्रमांक RD 0 ते RD 3270 metre व RD 3345 ते RD 4710 पर्यंत नदी तीरालगत अवशेषांची व्याप्ती कमी असल्यामुळे नदीकाठापासून 60 मीटर रुंदीचे मातीकामाने केसिंग शीट पाईल सुरक्षित करण्यात येणार आहे. माती भिंतीचा उतार स्लोप अपस्ट्रीम 2.5:1 व डाऊनस्ट्रीम 2:1 एवढा आहे. अपस्ट्रीम साईडला पिचिंग तसेच डाऊनस्ट्रीम साईडला टो ड्रेनची तरतूद केली आहे, जेणेकरून आतील पावसाचे पाणी तळ्यामध्ये साठवता येईल. तसेच या क्षेत्रावर समतल रेषानुसार आतील पाण्याचा निचरा न होण्याच्या दृष्टीने उपाययोजना म्हणून मातीकामाच्या आतील भागात hurting zone slope upstream 1:1 and downstream 1:1 sheet pile जमिनीखाली सरासरी 1.25 FRL GL खोलीपर्यंत टाकणे प्रस्तावित आहे, जेणेकरून मातीकामाच्या खालच्या भागातून पाझर होणार नाही. मातीकामाच्या अंतर्गत क्षेत्रामध्ये पॉलिथिन शीटसह तळे तयार करून पाण्यामुळे पुरातन अवशेषास हानी होणार नाही व अतिरिक्त पाणी झाल्यास उपसा पद्धतीनं उपसा करून पाणी धरण भागात टाकण्याबाबत उपाययोजना करता येईल. मातीकामाकरिता एकूण क्षेत्र 36 हेक्टर तसेच मातीकामाच्या आतील भागाचे क्षेत्र 99.75 हेक्टर एवढे आहे. असे एकूण 135.75 क्षेत्र प्रोटेक्टेड साईट म्हणून घोषित करून पुरातन विभागाला हस्तांतरण करण्यात येईल.
सदर क्षेत्रामध्ये येणारे मौजे भोन जुने गावठाण गावची कुटुंब संख्या 278 असून भोन गावाच्या वसाहतीखाली अवशेष असल्यामुळे सदर गावाचे पुनर्वसन प्रस्तावित करण्यात येईल. सदर क्षेत्रामध्ये येण्या जाण्याकरिता जुन्या पुलाची उंची व दोन्ही बाजूचे ॲप्रोचेस तयार करून दळणवळण सुरक्षित होईल, तसेच भविष्यात उत्खननाच्या कामास अडथळा निर्माण होणार नाही. मौजे भोन येथील प्राचीन स्तूप व इतर अवशेष भागातील पाहणी करून पुरातत्व विभागाकडून व्याप्ती निश्चित केल्याप्रमाणे सदर उपाययोजना प्रस्तावित आहे. तरी दर्शविण्यात आलेले क्षेत्राप्रमाणे प्रस्तावित उपाययोजनेला माननीय संचालक पुरातत्व व वस्तू संग्रहालय मुंबई यांची मंजुरी आवश्यक आहे. जेणेकरून सदर बाबींचा अंतर्भाव करून संकल्पचित्र, अंदाजपत्रक व तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण प्रस्ताव तयार करून शासनाची जलसंपदा विभाग मान्यता मिळवणे शक्य होईल व सदर उपाययोजनेमुळे उत्खनन व जतन संवर्धन करण्यासाठीची जमीन संपादन करून पुरातत्व विभागाला हस्तांतरण करून सदर क्षेत्र हे प्रोटेक्टेड साईट म्हणून घोषित करता येईल. तसेच जिगाव प्रकल्पाचा अंशतः पाणी साठा जून 2024 मध्ये नियोजनबद्ध कालावधीमध्ये पूर्ण करता येईल. या उपाययोजनेमुळे जिगाव प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये शेगावजवळ एक निसर्गरम्य जागतिक दर्जाचे ध्यान केंद्र करून इतिहासाचा वारसा जपता येईल. पुरातन विभागाच्या उत्खननामुळे बौद्ध स्तूप व प्राचीन संस्कृतीचे आजच्या पिढीला दर्शन होईल, तसेच पर्यटनास चालना मिळेल.
सोच अशी होती की त्यांची उदाहरणं आता आपल्याला एवढी मोठी प्रगती झाल्यावर आपल्याला त्यांचे अजून उदाहरणं घ्यावं लागतात. आता जे विहीर दाखवली की तुम्ही, त्यावेळेस एकच काय होते, तब्येत नाही बरोबर झुंडून गाव आहे ना ते.
78 असून भोन गावाच्या वसाहतीखाली अवशेष असल्यामुळे सदर गावाचे पुनर्वसन प्रस्तावित करण्यात येईल. सदर क्षेत्रामध्ये येण्या जाण्याकरिता जुन्या पुलाची उंची व दोन्ही बाजूचे ॲप्रोचेस तयार करून दळणवळण सुरक्षित होईल, तसेच भविष्यात उत्खननाच्या कामास अडथळा निर्माण होणार नाही. मौजे भोन येथील प्राचीन स्तूप व इतर अवशेष भागातील पाहणी करून पुरातत्व विभागाकडून व्याप्ती निश्चित केल्याप्रमाणे सदर उपाययोजना प्रस्तावित आहे. तरी दर्शविण्यात आलेले क्षेत्राप्रमाणे.
म्हणजे आता जो चालू आहे, चालूच आहे पिढी आपली.
म्हणजे ते सर, ही नदी आहे त्या काळातली.
तिथे काय होत नव्हतं, मंडपाच्या वगैरे
एक मिनिट, एक मिनिट.
अप्रुव्हल लेटर काही मिळेल आता आपण हे काय करतोय?
नववा आहे का दहावा?
त्याला लागणारा खर्च, समजा उत्खनन करायचं जर म्हटलं तर उत्खननामध्ये त्याला किती वेळ लागतो उत्खनन करताना, तो पण एक टाइम फॅक्टर आहे त्याच्यामध्ये.
नाही सर,
नाही, हे स्वतः देवतारे साहेब आणि गुरुदास शेट्टे ज्यांनी हे पूर्ण एक्सप्लोरेशन केलंय, ते स्वतः येऊन मार्क करून गेलेले.
माहिती आहे.
त्यांच्या सह्या वगैरे बघा, त्यांच्या सह्या हो, बरोबर बरोबर.
धोतडे साहेब त्या दिवशी आता 3 महिन्यापूर्वी आलेत की नाही?
महाराष्ट्र शासन भोन प्रकल्पाकरता 135 हेक्टर जागा अधिग्रहित करणार होतं. यासंबंधीची माहिती आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जी महाराष्ट्र शासनाची अधिसूचना आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन 99.5 हेक्टर जमीन अधिग्रहित करणार आहे. म्हणजे उरलेली 90 एकर जमीन महाराष्ट्र शासन का अधिग्रहित करणार नाही यासंबंधी महाराष्ट्र शासनाने किंवा त्यांच्या विभागाने स्पष्ट भूमिका कोणतीही या ठिकाणी घेतलेली नाही. तेव्हा या 90 एकर उरलेल्या जमिनीवर त्या जमिनीमध्ये भूगर्भामध्ये बौद्ध किंवा सम्राट अशोककालीन अवशेष असणार नाही असं शासनाचं किंवा डिपार्टमेंटचं मत आहे काय, हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो. समिती त्यासाठी एक मागणी, विनंती वजा मागणी करत आहे की 135 हेक्टर जमीन महाराष्ट्र शासनाने अधिग्रहित करावी. यासाठी मागणी करण्यासाठी आमची समिती सातत्यानं बांधील असेल आणि स्मारकाचं काम महाराष्ट्र शासनाने ताबडतोब म्हणजे लवकरात लवकर प्रारंभ करावं ही आमची सातत्यानं मागणी आहे.
त्या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला स्थापत्य अभियांत्रिकीच्या दृष्टिकोनातून त्या स्थळाला जे संरक्षित स्मारक प्रोटेक्शन देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आमचं सेंट्रल डिझाईन ऑर्गनायझेशनतर्फे त्याचं डिझाईन अंतिम टप्प्यामध्ये आहे. ते प्राप्त झाल्यानंतर त्याची तटबंदी करण्यात येईल आणि तोच आमच्यासाठी खूप मोठं एक आव्हान असणार आहे. ते झाल्यानंतर मग त्या ठिकाणी पुरातत्व विभागाशी सल्लामसलत करून त्या ठिकाणी ज्या चांगल्या पद्धतीचं पर्यटन स्थळ कसं निर्माण करता येईल त्या संदर्भामध्ये पुढचे नियोजन करण्यात येईल.
जिगावचं पाणी आणि प्रकल्प त्यामुळे जिल्हावासियांना काय काय त्याचे फायदे होतात?
अर्थात जिगाव प्रकल्पामुळे तर पाण्याची साठवण होणार आहे. त्यामुळे तिथलं जे काही पिण्याचं पाणी, त्याच्यानंतर शेतीला पाणी मिळणार आहे आणि अर्थातच त्या ठिकाणी समृद्धी येणार आहे.
तुमच्या आपलं फोनचं नाही, आपलं ह्याचं आहे. जिगाव प्रकल्पाचं पूर्णत्व जेव्हा होईल की नाही, त्याच्या अगोदर हे संरक्षण महत्वाचं आहे ना. मग ती जर डेडलाईन जून 26 असेल तर आपल्याला हे कामही 26च्या अगोदर पूर्ण करावं लागेल.
बोला बोला.
भोन येथील ऐतिहासिक अशोककालीन स्तूपाचा परिसर महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला. याबद्दल महाराष्ट्र शासनाचे भारतीय स्तूप व लेणी संवर्धन समितीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आहे. तद्वतच हार्दिक आभारसुद्धा आम्ही व्यक्त करतो. या परिसरामध्ये पर्यटन स्थळ निर्मितीच्या संदर्भामध्ये शासनाने लवकरच पावलं उचलावीत अशी आमची आग्रही मागणी आहे. याचं कारण असं आहे की राज्य संरक्षित स्मारक परिसर हा जर जतन करावायचा असेल तर त्याला संरक्षक भिंतीची गरज आहे आणि ही संरक्षक भिंत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जिगाव प्रकल्पाचं पाणी आपल्याला अडवता येणार नाही.
आणि जर संरक्षक भिंत न बांधता पाणी अडवण्याचा प्रयत्न केला तर या संरक्षित स्मारक हे असुरक्षित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या एका गोष्टीवर दुसरी गोष्ट अवलंबून असताना प्राथमिक गरज आहे ती म्हणजे या परिसराला संरक्षक भिंत बांधणे. ती भिंत बांधली म्हणजे हा परिसर संरक्षित होईल आणि जिगाव प्रकल्पाचं पाणी आपल्याला अडवता येईल. जिगावचं पाणी अडल्याशिवाय या परिसरातील शेतीला, या परिसरातील उद्योगाला, या परिसरातील लोकांचा त्या फायदा होणार नाही. आणि म्हणूनच हे काम प्रथमतः शासनाने हाती घ्यावं असं भारतीय स्तूप लेणी संवर्धन समितीच्या वतीनं आम्ही आग्रही मागणी करतो. या ठिकाणी पाणी अडल्यानंतर हा जो स्तूप आहे त्याचं उत्खनन आपल्याला त्वरित करता येईल आणि मग भोन गाव असेल, संग्रामपूर तालुका असेल किंवा बुलढाणा जिल्हा असेल, या मागास परिसराला जागतिक पातळीवर नेण्यासाठी हा अतिशय उपकारक असा स्तूप आपला त्या ठिकाणी आपल्याला ठरणार आहे की ज्यामुळे परिसरातील लोकांचे उद्योगधंदे, परिसरातील लोकांना रोजगार यामुळे निश्चितच प्राप्त होईल. आणि त्याच्यासाठी शासनाने लवकरात लवकर या कामाला गती द्यावी, सुरुवात करावी अशी आम्ही आग्रही मागणी करतो. 580 कोटीचा जो निधी शासनाने या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्याचा त्वरित विनियोग करावा अशी आमची विनंती आहे. आणि पुनश्च एकदा महाराष्ट्र शासनाचे या दृष्टीनं जे काही पावलं पडत आहेत त्याला फक्त गती द्यावी एवढीच आमची शासनाला मागणी आहे. आणि हा जो स्तुत्य उपक्रम सुरू केला त्याबद्दल पुनश्च एकदा महाराष्ट्र शासनाचे आणि जलसंपदा विभागाचे भारतीय स्तूप लेणी संवर्धन समितीच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
लोणार सरोवरानंतर बुलढाणा जिल्ह्याला जागतिक कीर्ती मिळवून देणारा बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील भोन येथील भूमिगत बुद्ध स्तूप आता उजागर होणार आहे. राज्य शासनाने 2300 वर्ष जुन्या या बुद्ध स्तूपाला पुरातन वास्तूंना राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात आणखी एक मोठं पर्यटन केंद्र निर्माण होण्यास मदत होईल. बुलढाणा जिल्ह्यातील भोन येथील या बुद्ध स्तूपाला 2300 वर्ष जुना ऐतिहासिक वारसा आहे आणि हा वारसा लवकरच आता उजागर होणार आहे. जलसंधारण विभागामार्फत या संपूर्ण स्तूपाला संरक्षित करण्याकरता तब्बल 100 हेक्टरवर संरक्षित भिंतीचं बांधकाम लवकरच केलं जाणार आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याला रोजगारासह पर्यटनाची एक मोठी पर्वणी या निमित्तानं निर्माण होणार आहे. सातत्यानं या स्तूपाला संरक्षित करण्याच्या मागण्या केल्या जात होत्या, मात्र राज्य सरकारच्या पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाने या संपूर्ण स्मारकांना राज्य संरक्षित स्मारकांचा दर्जा दिल्यानंतर आता या बुद्ध स्तूपाच्या उत्खननाचा मार्ग मोकळा झाला आहे.